नमस्कार, आज 13 एप्रिल आणि येणाऱ्या दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये उष्णतेची लाट येण्याचा अंदाज आहे. या संदर्भाची आपण डिटेल माहिती बघूयात, जेणेकरून आपल्याला शेतातील काम करताना असो की पिकांचे व्यवस्थापन या ठिकाणी मदत होईल. अरबी समुद्र, बंगालचा उपसागर या ठिकाणाहून बाष्पाचा पुरवठा महाराष्ट्रामध्ये होत असल्यामुळे या ठिकाणी ढगाळलेलं वातावरण, ऊन सावलीचा खेळ आणि पाऊस होत असल्यामुळं तापमानामध्ये घट आलेली होती. परंतु आता वाऱ्याची दिशा बदलून वाळवंटी प्रदेशातून वारे महाराष्ट्राकडे येण्याचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भापर्यंत पोहोचतील आणि त्यामुळे राज्यामध्ये पुढील काळात उष्णतेची लाट येण्याचा अंदाज आहे. ही स्थिती आपल्याला मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरातमध्ये देखील तीव्र उष्णतेची लाट असणार आहे. या संदर्भातची परिस्थिती निर्माण होईल. आता सध्या पाऊस चालू आहे. जवळपास 15 तारखेपासून आपण पाऊस कमी होण्याचा अंदाज दिलेला आहे. 15, 16, 17पर्यंत स्थानिक पातळीवरती पाऊस होतो. अशा प्रकारची स्थिती आपल्याला दक्षिणेकडील मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये बघायला मिळेल. आणि आजपासूनच काहीशी तापमानात वाढ होईल, परंतु उद्या जे असेल तर उत्तरेकडील विभागामध्ये जवळपास 40 अंश सेल्सिअसपेक्षा अधिक नोंद होईल. आणि 15 तारखेपासून जे असेल तर प्रामुख्याने आपल्याला मुंबई, ठाणे, पालघरपासून अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अमरावती या संपूर्ण ठिकाणी जवळपास 40 ते 42 अंश सेल्सिअसच्या दरम्यान या ठिकाणी तापमान बघायला मिळेल. तर 16 तारखेला जे असेल अजून विदर्भापर्यंत तापमानाची वाढ पोहोचेल आणि मराठवाड्यामध्ये देखील या ठिकाणी तापमानामध्ये बऱ्यापैकी वाढ होईल आणि संपूर्ण ठिकाणी जवळपास 40 ते 42 अंश सेल्सिअस, तर नाशिक त्यासोबत पश्चिम विदर्भ या ठिकाणी 42 अंश सेल्सिअसपेक्षा देखील अधिक तापमानाची नोंद या ठिकाणी होऊ शकते. आणि 17 तारखेपासून 17 तारखेच्या अगोदर 16 तारखेला काहीशी दक्षिणेकडे सोलापूर आणि सांगलीमध्ये देखील तापमानामध्ये वाढ होईल. त्यानंतर आपण जर 17 तारखेचं बघितलं तर मराठवाड्यापर्यंत हे तापमानामध्ये वाढ, प्रामुख्याने उष्णतेची लाट आपल्याला मुंबईपासून ठाणेपर्यंत बघायला मिळेल. यामध्ये खास करून जो विदर्भाचा हा संपूर्ण विभाग आहे, पश्चिम विदर्भ आणि दक्षिणेकडील पूर्व विदर्भ या ठिकाणी 42 ते 45 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहण्याची शक्यता आहे. ही स्थिती आपल्याला छत्रपती संभाजीनगर 42 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त, जळगाव, धुळे, नाशिक या ठिकाणी असणार आहे. नंदुरबारकडे ही स्थिती असेल आणि त्यासोबत दक्षिणेकडे जे असेल तर 42 अंश सेल्सिअसपेक्षा या ठिकाणी अधिक 17 तारखेपासून नोंद होईल. एकंदरीत जवळपास 17, 18, 19, 20 या तारखामध्ये जे प्रामुख्याने उष्णतेची लाट सोसणारे जिल्हे असेल तर गडचिरोली, गोंदिया, नागपूर, त्यासोबत मराठवाडा आणि दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्र या संपूर्ण ठिकाणी उष्णतेची तीव्र लाट असेल. प्रामुख्याने पश्चिम विदर्भ या ठिकाणी 42 ते 45 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे काळजी घ्या, आपलं पिकांचं नियोजन करा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.